चाललाय बघा आठवडा बाजार. बघितलं काय काय घेतलं? मग आता तुला व्हिडिओ मध्ये दिसायला लागला का नाही तो? हा, मग चल बरं, आता मला जिलबी चार 1 किलो भर, थोडीशी चार उग किलोची. हा हा,
वांगा 20ला अर्धा, 20ला अर्धा. टोमॅटो कसं आहे? टोमॅटो 20ला अर्धा किलो. वांगा 20ला अर्धा किलो. चला 20 रुपयाला अर्धा किलो वांगा.
बाजारला हे शेजिता त्या म्हणजे आपलं ह्यांच्याकडं काय म्हणायचं, आपलं ते जमीन खरेदी विक्री वगैरे असल्यांचं चालतं बघा. आणि मग हे आमचं बघा एक नंबरचं शाजी त्या बघितलं का? आता गायांच्या धारा बिरा काढल्या, आलं बाजारला बघा चिमुकल्याला घेऊन. तात्या मला जिलबी बिलबी चार केला का थोडीशी एक किलोक्षी? हा, बर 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 का अजून काय चाललंय तात्या? झाला का बाजार मग? बर, ओके. अशा पद्धतीने केली जाते जिलेबी. पाहिलं का? आठवडा बाजारातील मेवा आणि मिठाईचे सुंदर थाटलेली दुकानं आणि गिरायकांचे चाललेली खाऊसाठी खरेदीची लगबग. एकंदर आठवडाभर मोलमजुरी करणारे कष्टकरी कामगार सर्वांची आठवडा बाजारात मेवा मिठाई खरेदी करण्यासाठी चाललेली लगबग आणि आठवडा बाजारात सुंदर थाटलेली मेवा मिठाईची दुकानं. अशा पद्धतीनं ग्रामीण भागामध्ये थाटला जातो आठवडा बाजार. एकंदर माझ्या गावाला असणाऱ्या 4 वाड्यांचा शेजार आहे आणि एकंदर 4 वाड्यांचा शेजार आणि माझ्या गावचा आठवडा बाजार. सुंदर अशा पद्धतीनं हा आठवडा बाजार भरला जातो.
आजूबाजूच्या खेड्यातील सर्व लोक बाजार करण्यासाठी माझ्या काझड या गावी येतात. आठवडा बाजार म्हणजेच 8 दिवसातून कष्टकऱ्याचा आनंदाचा दिवस. या निमित्तानं सर्व क्षेत्रातील कलाकार, चित्रकार, पत्रकार, अधिकारी, पदाधिकारी, शेतकरी, कष्टकरी, सगळे सोयरे या सर्वांच्या गाठीभेटी आणि आनंद उत्सव असा हा आठवडा बाजार. आठवडा बाजाराच्या निमित्तानं थाटलेलं ह्या वडापावचं दुकान, वडापावचा गाडा आणि वडापावसाठी गिरायकांनी केलेली ही लगबग. पाहिलं का? उत्कृष्ट अशा पद्धतीचा वडापाव. माझ्याच गावचे हे वडापाववाल्याचे दुकान म्हणजेच झगडे वडापाववाले. पाहिलं का? अतिशय सुंदर अशी स्वादिष्ट क्वालिटी. पाहिलं का? आणि समोरासमोर त्यांच्या चुलत्यांचा हे इकडं थाटलेलं झगडे वडापाव स्टॉल. पाहिलं का? असे माझ्या गावचे बी बरेचसे अष्टपैलू कलाकार आहेत जे धंद्यातून पैसा कमवतात. वास्तविक धंद्यामध्ये भरपूर पैसा आहे, म्हणजेच पैसा रस्त्यावर पडलेला आहे, परंतु उचलण्याची अक्कल पाहिजे. पाहिलं का? अशा अशा पद्धतीनं लोक धन कमवतात. कळलं का? हे बघा, ही शालेय वयातली मुलं पाहिलं का कसं जिलबी करतात, पाहिलं का? म्हणजेच कलाकारी में दुनियादारी, दुनियादारी में कलाकारी. पाहिलं का? एकंदर तरकारी विक्रेत्यांची लगबग आणि गिरायकाची लगबग याच्यातून लाखो रुपयांची आठवडा बाजारात उलाढाल केली जाते. एकंदर धंद्याची लाज न बाळगणाराला पैसा रस्त्यावर पडलेला आहे, परंतु उचलण्याची अक्कल पाहिजे.
म्हणून धंद्यामध्ये शून्यातून विश्व निर्माण करणारे ही लोक आपण पाहिलेले आहेत. म्हणून न लाजता प्रत्येकानं कमीत कमी शेतकऱ्यांना तरी धंद्यामध्ये उतरावं ही माझी अपेक्षा आहे.
तीसला अर्धा आहे, तीसला अर्धा.
कारण धंदा नाही. एकंदर आठवडा बाजारातलं संपूर्ण चित्रीकरण, जीवाभावाच्या माणसाच्या पडलेल्या गाठीभेटी, एकंदर सर्व डायरेक्शन, दिग्दर्शन, चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करायला विसरू नका, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.